एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी माणिकखांब गावात वटपौर्णिमा हा सण अतिशय आनंदात साजरा झाला. वटपौर्णिमेनिमित्त दारणामाई सेवक व वृक्ष संवर्धनेशी नेहमी कटिबद्ध असणारे जनसेवक म्हणून ओळख असणारे बंटी भाऊ पगारे यांनी दारणा नदी स्वच्छता व वृक्ष लागवड अभियान राजेंद्र सिंग भाईजी, राजेश पंडित, सिने अभिनेते चिन्मय उदगीरकर, डॉ महेंद्र सिरसाट यांच्या मार्फत माणिकखांब गावातील आरोग्य वर्धनी केंद्र व मैत्री बचत गट यांच्या समवेत महिलांना वडाचे रोपटे भेट देऊन त्यांच्या हस्ते त्यांची भैरवनाथ मंदिर या ठिकाणी लागवड करून घेतली. निसर्गाविषयी प्रेम असणाऱ्या जनसेवक बंटीभाऊ पगारे यांच्या हातून यापुढेही अशीच निसर्गाची सेवा घडत राहो. तुमच्या कार्याला सलाम.
नमस्कार, मी बंटी पगारे. आज मी प्रथमतः माझ्या गावातील महिलांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शु- शुभेच्छा देतो. आरोग्य वर्धनी अ, केंद्र माणिकखांब यांना मी एक वडाचं झाड या ठिकाणी दिलेलं आहे. मी विनंती करतो की त्या महिलाची अ, त्या त्या वडाच्या झाडाची त्यांनी काळजी घ्यायची आहे आणि पर्यावरणाचं रक्षण करणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. पुन्हा एकदा मी अ, या सर्व केंद्रांना शुभेच्छा देतो आणि अ, वेळोवेळी आपण या गावाला सहकार्य करत असतात त्याबद्दल मनापासून आभार मानतो. एक झाड लावा, पर्यावरणाचं रक्षण करा. धन्यवाद. काही चुकीचं बोललो?
लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, इगतपुरी, नाशिक.